श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, बघा, मी नेहमीच तुम्हाला आपल्या या स्वामीमय चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्तांना आलेले दिव्य अनुभव सांगत असते. असंख्य वेळा भक्तांच्या घरी घडलेल्या स्वामी लीला मी तुम्हाला पुराव्यांसकट आपल्या या चॅनलवरती दाखवत असते. मात्र आज मी तुम्हाला आपल्या या चॅनलमध्ये चक्क या मकर संक्रांतीच्या दिवशी एका स्वामी भक्त ताईंच्या घरी घडलेली श्री महालक्ष्मीची भव्य आणि दिव्य कृपा सांगणार आहे. जेव्हा आपण अध्यात्मात आपण जेव्हा उपासना करतो, आपण हे अध्यात्म जवळ करतो, देवदैवी यांच्या आराधना करतो, तेव्हा आपल्या आयुष्यात त्यांचे कसे चमत्कार होतात हे तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. त्यासाठी फक्त आपला आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी नवीन स्वामी भक्त आपल्या चॅनलवरती असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो, बघा, आजची जी घटना आहे ही धुळ्यातील, धुळे जिल्ह्यातील वांगणीपूर या तालुक्यातील ज्या ताईंच्या घरी हा प्रसंग घडला त्यांचे नाव आहे लीलावती. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी सौ लीलावती. आज मी सर्वांनाच अगदी काल माझ्या आयुष्यात आमच्या जीवनात घडलेली ही सर्वात मोठी घटना, हा सर्वात मोठा चमत्कार सांगत आहे. खरं तर मी लहानपणापासूनच स्वामी सेवेत. माझ्या घरापासून फक्त 5 मिनिटांवरती स्वामींचा मठ, त्यामुळे दररोज न चुकता स्वामींच्या मठात माझं जाणं व्हायचं. असं कधीच नसेल की माझी कधी भूपाळी चुकली असेल. एक वेळ मी जेवणाचं विसरेल पण भूपाळी माझी कधीच चुकत नसेल. कित्येक वेळा स्वामींच्या मठात असणाऱ्या सर्वच सेवांचं कार्य हे माझ्यावर असायचं. पूजा, आरती, आराधना, भक्तांची सोय हे सगळं काही मी मठात करत असायचे. पण लग्नानंतर माझं आयुष्य थोडंसं बदललं, कारण लग्नानंतर माझी संपूर्ण फॅमिली ही स्वामी भक्त नव्हती, तर माझ्या सासूबाई ह्या माता लक्ष्मीच्या भक्त होत्या. त्याच्या अंगात जे देवीचं वारं असतं ते वारं येत असे. त्यामुळे इथे आल्यावर मग मी स्वामींसोबत देवीचीही भक्ती करायला लागले. सगळं छान सुरू होतं. देवी आणि स्वामींच्या कृपेने माझ्या आयुष्यात काहीच कमी नव्हतं. कधीतरी काहीतरी संकट यायची, पण स्वामी आणि देवींच्या कृपेने ती अगदी सहज टळूनही जायची. अशातच आत्ताच माझे सासरे, ज्यांचं वय 60 वर्ष आहे, अगदी 20 दिवसांपूर्वी त्यांचा मोठा अपघात घडला. या अपघातात त्यांच्या डोक्याला जबर मार लागला. शरीरातील सगळ्याच भागात फ्रॅक्चर झाले. ते काहीच तासात कोमात गेले. आमच्या घरात आमचे सासरे म्हणजे आमचे आबा हे सगळ्यांचे आवडते. शांत स्वभाव, प्रेमळ मन, जे सर्वांचे खूप लाड करायचे, मुलांना खेळवायचे. त्यांच्या या अपघाताने आमचे संपूर्ण घर तुटले. आमच्या घराचा आनंदच संपला. माझ्या सासूंनी तर त्या दिवसापासून लक्ष्मीच्या व्रताला सुरुवात केली. जोपर्यंत आबा बरे होत नाही तोपर्यंत मी काहीच खाणार नाही असा पण देखील माझ्या सासूबाईंनी केला. 20 दिवस त्या फक्त दूध आणि पाणी इतकंच ग्रहण करत होत्या. आता मी सुद्धा आबांसाठी स्वामींना साकडं घातलं, नवस केला आणि आता मकर संक्रांतीच्या 7 दिवस आधी मी 21 दिवस अखंड दीपव्रत करेल आणि दुर्गा सप्तशती पारायण करेल असा संकल्प केला. तिथून रोज सकाळी उठून मी सर्व पूजा उपासना करत होते. पहिले 7 दिवस निघून गेले, मात्र अजूनही आबांच्या तब्येतीत काहीच सुधारणा नव्हती. पण माझं मन मला सांगत होतं, काही चमत्कार नक्की घडणार, काहीतरी स्वामी लीला नक्की होणार, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आपलं सुख नक्की परत आणणार. माझा विश्वास हा मजबूत होता. आमचं घर पूर्ण शांत होतं. सगळ्यांचाच आनंद संपला होता. त्याच दरम्यान आता या 14 तारखेला संक्रांत होती. नेहमीप्रमाणे उठून मी नित्यसेवा केली. सासूबाईंनी मला सुगड पूजा करायला सांगितली. घरात कितीही संकट असेल तरी आपण परंपरेने केलेल्या गोष्टी कधीच सोडायच्या नाहीत अशी माझ्या सासूंची शिकवण होती. मग मी सुगडांची पूजा केली. तिथे माता लक्ष्मीची परंपरागत असणारी आमची जी मूर्ती आहे ती देखील ठेवली. फळ फूल सगळं काही ठेवून माझी पूजा आटपली. त्या दिवशी पूजेत मी एकच म्हणत होती, आमच्या आबांना कोमातून बाहेर येऊ द्या, माता लक्ष्मी आमच्या आबांना जीवनदान द्या.
त्या दिवशी खरं तर पहिल्यांदाच असं घडलं की भर दिवसा मला 3 वेळा घरात आबांचा भास झाला. जसं मला ते आवाज द्यायचे, 3 वेळा मला तो आवाज माझ्या कानात आला. मात्र ते अजूनही हॉस्पिटलमध्ये आणि कोमातच होते. दिवस असाच निघून गेला. संध्याकाळ झाली. मी नैवेद्याची तयारी सुरू केली. आमच्याकडे संक्रांतीचा दिवस हा मोठा सण मानला जातो. दिवसभर असंख्य कार्यक्रम असतात. मात्र त्या दिवशी आम्ही काहीच केले नाही. पूजा मांडणी केली, देवीची उपासना केली आणि संध्याकाळी नैवेद्याची तयारी केली. संध्याकाळी नैवेद्य केलं, महालक्ष्मीला ते अर्पणही केलं. खरं तर संक्रांतीचा गोडाचा सण, पण घरात मात्र गोडवा नाही म्हणून सासूबाई खूप रडल्या. मी त्यांना समजावत होते. तितक्यातच मला आवाज आला. हा आवाज कुणाच्या तरी बांगड्यांचा होता. आधी मला भास वाटला, पण सेम आवाज सासूबाईंना देखील आला. त्याही म्हणाल्या, कुणाच्या बांगड्यांचा आवाज येत आहे, बघ जरा कोण घरात आला आहे का. मग मला कळलं की हा भास नाही. मी आजूबाजूला बघितलं, दरवाजा उघडून बाहेर बघितलं, खिडकीच्या बाहेर बघितलं, पण कुणीच दिसत नव्हते. हा आवाज कुठून आला मला कळेना. आणि हा चक्क बांगड्यांचा आवाज. आमच्या घरात आम्ही दोघीच होतो, पण आमच्या हातामध्ये वाजणाऱ्या बांगड्या नव्हत्याच. मग हा बांगड्यांचा खळबळ आवाज कुठून येतोय याचा विचार करत असतानाच त्या दिवशी देवीवर लावलेली फुलांची माळ चक्क आमच्यासमोर आमच्या खाली पडली आणि मी पटकन दचकूनही उठली. जेव्हा ती माळ उचलून मी पुन्हा लावण्यासाठी गेली तर मला चक्क माता लक्ष्मीची जी आमची परंपरागत मूर्ती आहे त्या लक्ष्मीच्या मूर्तीतून तो बांगड्यांचा आवाज येत होता असे जाणवले. मग मी मोठ्यानेच माझ्या नवऱ्याला आणि सासूला आवाज दिला आणि त्यांना देखील बोलवले. त्यानंतर माझे पती आणि सासूबाई तिथे आल्या. त्यांनी देखील तो आवाज ऐकला आणि ते दोघे देखील शॉक झाले. माझ्या पतीने हा आवाज रेकॉर्डही केला. हा आवाज मी या चॅनलवरती पाठवत आहे, तो सगळ्यांनी नक्की ऐका.
हा स्पष्ट आवाज सलग 2 तास सुरू होता. देवी काहीतरी संकेत देत आहे हे माझ्या सासूबाईंना कळून चुकले. त्याच वेळात त्यांच्या अंगात वारंही आलं आणि त्या वाऱ्यानेही सांगितलं की काहीतरी चमत्कार होणार, काहीतरी शुभ संकेत मिळणार. आणि तितक्यातच यांच्या मोबाईलचा फोन वाजला. यांनी जेव्हा तो फोन उचलला तर तो फोन ज्या हॉस्पिटलमध्ये आम्ही आबांना ठेवलं होतं त्या हॉस्पिटलमधून होता. आणि त्या नर्सने सांगितलं की तुमचा पेशंट कोमातून बाहेर आलेला आहे, डोळ्यांची उघडझाप होत आहे आणि पूर्ण शरीराची हालचाल सुरू आहे, तुम्ही लवकरात लवकर या. जसा हा फोन आला, माझे पती अगदी त्या क्षणातून हॉस्पिटलला निघून गेले. त्यानंतर रात्री मी आणि सासूबाई आम्ही दोघी देखील हॉस्पिटलमध्ये पोहोचलो. आणि जेव्हा आम्ही आमच्या आबांना पाहिलं, एकाएकी त्या दिवशी ते 21 दिवसानंतर कोमातून बाहेर आले. आणि ते कोमातून बाहेर आल्यानंतर चक्क आम्हाला आवाजही देऊ लागले. खरं तर डॉक्टरही शॉक झाले. कोमातून बाहेर आलेला पेशंट हा काही दिवस तरी बोलू शकत नाही. कोमातून बाहेर आलेला पेशंट हा रिकवर व्हायला खूप वेळ जातो. पण डॉक्टर म्हणाले, तुमची दैवी शक्ती खूप मजबूत आहे, तुमच्या देवाचा हा चमत्कार आहे, म्हणून आज संक्रांतीच्याच दिवशी इतका रिस्की असणारा हा पेशंट बचावला आहे. खरंच तो चमत्कार आमच्या आयुष्याचं सोनं करणारा होता. त्या क्षणात आम्हाला आम्ही केलेली सेवा, आराधना सर्व काही आठवलं आणि त्या सेवेचं फळ माता लक्ष्मीने आम्हाला कसं दिलं तेही आम्हाला कळून चुकलं. ताई म्हणतात की सर्वांना हा अनुभव इतक्यासाठीच सांगते की मनापासून श्रद्धा ठेवा, उपासना करा, कारण या जगात आपल्याला तारणारं हे फक्त दैवी तत्वच आहे. भक्तांनो, खरंच ज्यावेळेस या ताईंनी हा अनुभव सांगितला, एका क्षणाला माझ्याही अंगावर शहारे आले. हा अद्भुत चमत्कार तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. श्री स्वामी समर्थ.